आज आपण अतिशय गमतीदार खेळ खेळणार आहोत. पहा, सगळेजण तयार आहेत का? नक्की? बरं, तर पुढच्या मुलांनी मागच्या मुलांचे पाय धरलेले आहेत. पहा, पाय सोडायचा नाही. आणि तुम्हाला समोर असे दोन चेंडू इथे त्या त्या गटाच्या समोर चेंडू ठेवलेले आहेत आणि ते चेंडू तुम्हाला टार्गेट आहेत. तो चेंडू सुरुवातीला जो स्पर्श करेल, त्या चेंडूपर्यंत जो पोहोचेल तो विजयी असेल. हा, ओके, करायचं स्टार्ट? 1 2 3 स्टार्ट. हा गट जिंकलाय पहा, यशराजचा गट जिंकलाय. सगळ्या टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. Very good.